नमस्कार मंडळी, Gharoghari matichya chuli या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणारे एक जबरदस्त ट्विस्ट, ते म्हणजेच आता मायाने ऐश्वर्याचे फिंगरप्रिंट्स आपल्याकडे घेऊन घेतलेले आहेत आणि माया आता ऐश्वर्याला ब्लॅकमेल करते. ब्लॅकमेल काय, इवन रादर ती सांगतेच आहे की मी आता पोलिसांमध्ये तुझा तो चाकू देऊन देणार आहे ज्यावर तुझे फिंगरप्रिंट्स आहेत. म्हणजे ऑब्व्हियसली तूच खून केलेला आहेस, माझ्या आईबाबांना तूच किडनॅप केलेलं होतंस असं मी सांगितलेलं आहे सगळ्यांना. मग आता घरी सगळ्यांना तेच कळेल जे मी सांगेल. म्हणजे थोडक्यात तू कितीही डॉक्टरांना उभं कर, मी पोलिसांना जर सांगितलं ना तर तुझे सगळे हेल्थ रिझन्स बाजूला राहतील आणि सगळे तुझ्या विरुद्धच होऊन जातील. आता ऐश्वर्या एवढं सगळं ऐकून खूप घाबरलेली असते, तिला खूप भीती वाटते. पोलीस तिच्या घरीसुद्धा येतात, तिच्या घराची झडती घेतात, पण काही काही फायदा नसतो त्याने. आता मायाला तिकडून फुटेज मिळत असतं की मायाचे आईबाबा आधीच तिच्यापासून दूर राहिले आणि नेमकं ती तिच्या आईबाबांना जेव्हा सोडायची वेळ आली तेव्हाच ऐश्वर्याने त्यांना मारून टाकलं असं आता ती सांगत असते माया. सो तिला सगळेजण बिचारीला गोंजारत असतात, बिचारी बिचारी म्हणत असतात तिकडे. सो जानकी तिला जवळ काय घेते वगैरे, तेव्हा तिला खूप प्रेम देत असतात ते लोकं. पण बिचारी भोळी जानकी तिला साधा डाऊटही जात नाही मायावर आणि मायाला त्याच गोष्टीचं हसू येत असतं की जानकी एवढं बिंडोक कोणी नसावं. पण ती तरी काय करणार, जानकीला सगळ्यांची दया येते. तर दुसरीकडे आता ऐश्वर्याच्या घरी ऐश्वर्याचे बाबा म्हणजे सयाजीराव आता तिला बोलून दाखवत असतात की हे काय केलंस ऐश्वर्या तू, आणि ती जर आलेली होती तुला तेव्हाच आरडाओरडा नाही का करता आला, मला नाही का बोलवता आलं, जर माया तुला घरी येऊन चाकूने धमकी देऊन गेली, त्या चाकूवर तुझे ठसे घेऊन गेली, तोपर्यंत काय करत होतीस तू? आता आपल्या घरी पोलीस येऊन गेले, याचा त्या इलेक्शनवर किती परिणाम होईल, पंचायत समितीच्या इलेक्शनवर तिकीट भेटणार नाही आता, तू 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 काय केलंस हे ऐश्वर्या, आता त्याचा परिणाम इलेक्शन्सवर होईल. आता कावेरी बोलत असते सयाजीला की तुम्ही काय बोलताय हे, तुम्हाला मुलीची काळजी नाही आहे का, मुलीचं हे असं होऊन बसलेलं ॲक्सिडेंट आणि म्हणजे अशी ती जखमी होऊन बसलेली आणि तुम्हाला मुलीपेक्षा जास्त ते इलेक्शन महत्त्वाचं वाटतंय का अजूनही? तेव्हा तो सयाजीराव सुरुवातीला माफी वगैरे मागतो आणि जेव्हा बाहेर त्याला कळतं की त्याच्याबद्दल लोकं खूप विचित्र आता बोलू लागले आहेत की सयाजीरावांच्या घरी पोलीस आलेले होते, काही ठीक दिसत नाही आहे, काहीतरी गडबड आहे त्यांच्यात, त्यांच्या मुलीमध्ये, तेव्हा मात्र सयाजीराव चिडतात. आणि आता चिडतात, इतके चिडतात ते की आता ते थेट ऐश्वर्याला घराच्या बाहेरच हाकलवून देतात आणि म्हणतात की तू आता तुझ्या तुझ्या सासरी जाऊन राहा, कारण काय आहे ना, मला माझ्या पंचायत समितीच्या इलेक्शन्सवर याचा परिणाम होऊ द्यायचा नाही आहे, तुझा तुझा परिणाम होऊ द्यायचा नाही आहे. आता सयाजीरावांना एवढं टेन्शन आलेलं असतं की सयाजीरावांचं म्हणणं असतं की ऐश्वर्या तू घराच्या बाहेरच राहा. म्हणजे आता इलेक्शन पंचायत समितीच्या इलेक्शनच्या मोहात एवढा सयाजीराव गुंतून गेलेला असतो, मोहून गेलेला असतो की तो स्वतःच्या मुलीलासुद्धा घराबाहेर काढायच्या गोष्टी करत असतो. त्याचं म्हणणं सयाजीराव स्वतःच्या मुलीला घराच्या बाहेर काढायला निघालेला असतो. म्हणजे पॉवर पोझिशन माणसाला किती वेडं करून टाकते. आता ऐश्वर्या खूप दुखावली जाते. ऐश्वर्याला ज्यावेळी सगळ्यात जास्त तिच्या बाबांची गरज असते त्याचवेळी सयाजीराव हात मागे घेऊन घेतात. बिचाऱ्या कावेरीला दया येत असते, पण काय करणार, ती पण तिला मुद्दामून तिच्या सालवर सोडते, कारण ऐश्वर्या भरपूरदा त्रास देते कावेरीला.
सो आता कावेरी म्हणते की हाच वेळ आहे तुझा, बरं बरं आहे, कधी कधी असे प्रसंग येणंसुद्धा गरजेचं आहे, कारण आपण याने स्ट्रॉंग होतो. असं आता ती तिला धडे देत असते, शिकवत असते. सो आता ऐश्वर्या स्वतःच्या पायावर उभं राहायचा निर्णय घेते. तिला त्रास होत असतो तरी तशाच अवस्थेत ती घराच्या बाहेर पडते आणि मग ती थेट रणदिवेंच्या घरी जाऊन पोहोचते. आणि तिथे ती खरं तर आश्रय घेण्यासाठी नाही गेलेली राहत, ती जानकीला सगळं सत्य सांगण्यासाठी गेलेली असते. आता ऐश्वर्या जानकीच्या घरी जाते. तिथे गेल्यानंतर जानकीला तिच्या बेडरूममध्ये ने नेईल, पण मग तिला वरती चढता येत नसतं. म्हणून आता जानकी ऐश्वर्याला बघून थोडीशी म्हणजे अशी आनंदावलेली असते की ऐश्वर्या नीट बोलायला आली. सो ती ऐश्वर्याला नीट धरून घेऊन जाते. कुठे? सुमित्राच्या खोलीमध्ये, कारण तिथे कोणीच नसतं. सो तिथे ती तिला घेऊन जाते आणि विचारते की काय गं ऐश्वर्या, काय चाललंय हे सगळं? मला माफ कर, खरं तर त्या दिवशी तुला जी गोळी माझ्याकडनं लागली ती चुकून लागली. मला माहीत नव्हतं की माझ्याकडनं गोळी चालेल, कारण मी घाबरून गेलेली होते. तू तू मला हे करत होतीस म्हणून माझ्याकडून चुकून ते ट्रिगर दाबलं गेलं. ते आता ऐश्वर्या म्हणते की मला ते सगळं माहिती आहे, त्यामुळे तू ती चिंता करू नकोस. आता माझं ऐक, मायाने हे सगळं त्या दिवशी जाणून बुजून घडवून आणलेलं होतं. मी तिच्या आईबाबांना किडनॅप केलेलं नाही. तुला माहिती आहे का, ती सगळ्यात मेन माय मास्टर माइंड आहे. म्हणजे थोडक्यात म्हणायला जर गेलं तर तर ही जी माया आहे ना, तिचा भाऊ मास्क मॅन आहे. माहिती आहे तुला ही गोष्ट? अगं ती इतकी पोहोचलेली आहे ना, ती ती ह्या घरातले रिपोर्ट्स माझ्यापर्यंत आणि मास्कमॅनपर्यंत पोहोचवत होती. मारण्यासाठी जेव्हा मी तिच्या रस्त्याच्या आड येत होती, मी जेव्हा मास्कमॅनना भे मास्कमॅनला भेटायचा अट्टहास करत होती, तेव्हा माझा काटा काढण्यासाठी तिने तुझा वापर केला. आणि म्हणून त्या दिवशी तिने मला सांगितलेलं होतं की तुला तुला जी खाली पडलेली बंदूक तू उचलशील ती नकली बंदूक आहे, पण ती बंदूक असली होती हे मला कधी कळलं जेव्हा तू माझ्यावर गोळी झाडलीस. तिला खरं तर तुला झुकवायचं आहे त्या मकरंदच्या समोर. माहिती आहे तुला ही गोष्ट? ती हे सगळं मुद्दाम करते. काही तिचे आईबाबा वगैरे मी किडनॅप केलेले नाही आहेत. आणि तिने ज्यांची डेड बॉडी आता पोलिसांना इंट्रोड्यूस करवलेली आहे ना एका जागी, ती डेड बॉडी पण तिच्या आईवडिलांची नाही. हवं तर डी एन ए टेस्ट करा. तुला माहिती आहे जानकी, ती एकदम रीतसर सगळ्यांना अडक अडकवण्याच्या प्रयत्नात आहे, तुला एकटं पाडण्याच्या प्रयत्नात आहे. तेव्हा जानकी म्हणते मग तू इथे का आलीस आणि तुला कधीपासून माझा एवढा पुळका यायला लागला? जानकीला सुरुवातीला ऐश्वर्याचं म्हणणं खरं वाटत नसतं, पण ऐश्वर्या जेव्हा योग्य ते पुरावे सादर करते की माया तिला मिळालेली होती पहिले आणि मायाचे इरादे काय आहेत, तेव्हा जानकीला कळतं की माया आपल्यासोबत केवढी मोठी फसवणूक करते ते. आणि आता बिचारी ऐश्वर्या तिचं मन पण मोकळं करते हिच्याकडे की ऐश्वर्याला आता सख्खे तिचे बाबासुद्धा घरात ठेवायला तयार नाही. तेव्हा जानकी म्हणते की ठीक आहे, आपण युती करूयात, आपल्या गोष्टी बाजूला सारून पहिले आपल्यावर आलेलं माया नावाचं संकट बाजूला करूयात. आणि हो, तू खून केलेला नाही आहेस हे मला माहिती आहे, आपण करू काहीतरी सिद्ध. हे बघ, फक्त आता तू जी साक्ष दिली आहेस माझ्या विरोधात, खोटारडी खोटी साक्ष जी तुझ्या बाबांनी तुला द्यायला सांगितली होती, फक्त ती बदल आणि म्हण की मी आजारी होते वगैरे काहीतरी म्हणून. म्हणजे मी तुझ्यावर जाणून बुजून गोळ्या झाडूच नाही शकत ऐश्वर्या. मी तुला बघायला आली होती तेव्हा पण दवाखान्यात, आणि दवाखान्यात तुला मारायला गुंडसुद्धा आलेली होती. मी त्यांच्यापासून तुला वाचवलं खरं तर. आणि तुझे बाबा म्हणत होते की मी तुला मारण्याचा प्रयत्न केला, असं का करू बरं मी? तेव्हा प्लीज ह्या गोष्टींचा जरा विचार कर आणि आपण आता मिळून मायाला धडा शिकवूयात. फक्त आपण एकत्र आहोत हे मायाला कळायला नको.
असं आपण स्ट्रॅटेजिकली प्लॅन करू आणि मायाला तिच्याच जाळ्यात अडकवू. काय वाटतं तुला? आता तू येते इथे आणि भांडण करायचं नाटक कर. भांडण करून करून तू कसं तरी या घरामध्ये राहा. मी सुमित्राईंना सांगते काहीतरी करायला, ठीक आहे? तेव्हा ऐश्वर्या म्हणते नको, मला नाही वाटत आपण ह्या प्लॅनमध्ये कोणाला बाकीच्यांना इन्व्हॉल्व करायला पाहिजे. तेव्हा जानकी म्हणते अगं ऐक, आपण करूयात काहीतरी, मी अवंतिकाच्याही कानावर घालते बस, आणि तुला ह्या घरामध्ये कुठलाही धोका होणार नाही, ठीक आहे? आपल्यातल्या गोष्टी आपण नंतर बघूयात, पहिले या माया नावाच्या सावटाला आता बाजूला करायची वेळ आलेली आहे. आता ऐश्वर्या आणि जानकीची युती होते आणि सयाजीरावने जे काही कृत्य केलं ऐश्वर्याला घराबाहेर हकलून, त्याबद्दल ऐश्वर्याला खूप वाईट वाटत असतं. सो जानकी तिला त्याबद्दलसुद्धा सांत्वन देते की ठीक आहे, जाऊ दे, होत असतं, बाबा आहेत ते तुझे, त्यांच्याबद्दल असा गैरसमज नको करून घेऊ. आता ऐश्वर्याला पश्चाताप होत असतो आणि ऐश्वर्या वारंवार जानकीची माफी मागत असते, पण जानकी तिला माफ करून देते मोठ्या मनाने. आता त्या दोघंही मायाचा खेळ कसा करायचा हे ठरवतात आणि पोलिसांना तिच्या विरोधात योग्य ते पुरावे सादर करू बघतात. माया कशी नाटकं करते, माया काय करते, आणि या सगळ्यामध्ये आता तो जो मॅनेजर होता त्याचीसुद्धा थोडीशी तरी इन्व्हॉल्वमेंट आपल्याला दिसणार आहे. म्हणजे आता ऐश्वर्या त्या मॅनेजरबद्दल जेव्हा हिला सांगते की तू ज्या मॅनेजरकडे जात होतीस त्या मॅनेजरला पैसे देऊन त्याचं तोंड बंद केलेलं आहे मायाने, नाही कारण त्या मॅनेजरकडे खूप मोठ्या मोठ्या गोष्टी आहेत मायाच्या. तेव्हा आता जानकी त्या मॅनेजरकडे ऐश्वर्याला घेऊन जाते आणि त्या मॅनेजरला जास्त पैसे देते आणि त्याच्याकडून योग्य ते पुरावे घेऊन घेते. तेव्हा जानकीला कळतं की ही जी माया आहे ती मकरंदाची बहीण आहे आणि ती बदला घेण्यासाठी आलेली आहे. तेव्हा जानकी आणि ऐश्वर्या असा काय प्लॅन करतात की ज्याने माया अगदी तोंडावर पडेल. आता त्यांची युती झालेली असते आणि ऐश्वर्या खरं तर जानकीला शरण आलेली असते एकटी पडल्यामुळे. तर मंडळी, हा होता आजचा भाग. तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया लवकरच. धन्यवाद.